सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये सध्या हिंदी भाषेवरून चांगलंच राजकारण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज SAMBHAJINAGAR शहरामधील क्रांती चौक येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं हिंदी भाषेच्या जी आरची होळी करत जोरदार आंदोलन करण्यात आलंय. सोळा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनानं काढलेल्या जी आरच्या मते महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याचे आदेश पारित केलेले आहेत. मात्र हिंदी भाषेला ठाकरे गटाकडून विरोध केला जातो आहे.
विरोधामध्ये शिवसेना पुन्हा एकदा मैदानात उतरली.
सोळा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाने एक दुर्दैवी जी आर काढून महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याचे आदेश पारित केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जनतेने, कुठल्या शिक्षण मंडळाने, कुठल्या शिक्षण तज्ञाने, कुठल्या शाळेने कसल्याही प्रकारची मागणी न करता, कुठलंही कारण नसताना अननेसेसरी हिंदी भाषेची सक्ती करण्याचा जो जी आर काढलाय त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने खरं तर मराठी भाषा वृद्धिंगत कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे, मराठी शाळांची दुरावस्था याकडे लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सोडून हिंदी भाषेची सक्ती करणं म्हणजे जखम मांडीला आणि मलम डोक्याला अशा पद्धतीचा शासनाचा निर्णय आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हिंदी जी आर माझ्याकडे आहे, जी आर ची कॉपी आहे, जी आर ची कॉपी दे. हा जी आर आहे आणि याची आम्ही आता होळी करणार आहोत. याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना बेमालूमपणे खोटं बोलण्याची सवय आहे, त्याचा हा भाग आहे की तुम्ही विचारताय. हा जी आर आहे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेला आहे.